नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत स्टार प्रवाह वाहिनीवरील सर्व मालिकांच्या सध्याच्या टी आर पी रिपोर्टबद्दल. मित्रांनो, सध्या एक गोष्ट स्पष्टपणे दिसून येते की स्टार प्रवाहाच्या अनेक मालिकांचा टी आर पी दिवसेंदिवस कमी होत चालला आहे, तर दुसरीकडे झी मराठी वाहिनीवरील मालिका प्रचंड लोकप्रिय ठरत असल्यामुळे स्टार प्रवाहाला मोठा फटका बसताना दिसतोय. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता पाहूया स्टार प्रवाह वाहिनीवरील सर्व मालिकांचा सध्याचा टी आर पी रिपोर्ट. तर नंबर दहावरती आहे येड लागलं प्रेमाचं ही मालिका. या मालिकेला सध्या एक पॉईंट सातचा टी आर पी मिळाला आहे. मागील आठवड्याच्या तुलनेत या मालिकेच्या टी आर पीमध्ये मोठी घसरण झालेली दिसते. प्रेक्षकांची पकड कमजोर होत चालल्याचे चित्र इथे स्पष्टपणे दिसून येत आहे. तर नंबर नऊ वरती आहे घरोघरी मातीच्या चुली ही मालिका. या मालिकेला एक पॉईंट नऊचा टी आर पी मिळाला आहे. मित्रांनो, या मालिकेची वेळ बदलण्यात आली आहे आणि त्याचा थेट परिणाम या मालिकेच्या टी आर पीवर झालेला दिसतोय. वेळेचा स्लॉट बदलला की प्रेक्षकांची सवय तुटते आणि त्याचा फटका इथे या मालिकेला बसलेला आहे. तर नंबर आठ वरती आहे साधी माणसं ही मालिका. या मालिकेला दोन पॉईंट झिरोचा टी आर पी मिळाला आहे. मागील आठवड्याच्या तुलनेत या आठवड्यात या मालिकेचा टी आर पीमध्ये मोठी घसरण झाली आहे. कथानकात फारसा दम नसल्यामुळे प्रेक्षकांचा ओढा कमी असल्याचं इथे स्पष्ट दिसत आहे. तर नंबर सात वरती आहे तुझ्या सोबतीने ही मालिका. या मालिकेला दोन पॉईंट सहाचा टी आर पी मिळाला आहे. मित्रांनो, ही मालिका अजून नवीन आहे, पण तरीसुद्धा अपेक्षित असा प्रतिसाद प्रेक्षकांकडून मिळताना दिसत नाही. कथा आणि पात्रांवर अजून काम करण्याची गरज आहे असं वाटत आहे. तर नंबर सहावरती आहे वचन दिले तू मला ही मालिका. या मालिकेला दोन पॉईंट आठचा टी आर पी मिळाला आहे. मध्यम स्वरूपाचा प्रतिसाद या मालिकेला मिळतोय. न फार वर न फार खाली अशी स्थिती सध्या या मालिकेची दिसून येत आहे. तर आता पाहूया स्टार प्रवाहावरील टॉप फाईव्ह मालिका. तर नंबर पाच वरती आहे मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले. या मालिकेला तीन पॉईंट चारचा टी आर पी मिळाला आहे. मात्र मागील आठवड्याच्या तुलनेत या मालिकेच्या टी आर पीमध्ये मोठी घसरण झालेली दिसते. इतकी दमदार संकल्पना असूनही प्रेक्षकांची पकड थोडी सुटताना दिसत आहे. तर नंबर चार वरती आहे lagnanantar hoilach prem ही मालिका. या मालिकेला तीन पॉईंट चारचा टी आर पी मिळाला आहे. या मालिकेला चाहता वर्ग मोठा आहे, पण सध्या कथा थोडी संथ वाटत असल्यामुळे टी आर पीमध्ये फारशी वाढ होत नाही. तर नंबर तीन वरती आहे नशीबवान ही मालिका. या मालिकेला तीन पॉईंट सहाचा टी आर पी मिळाला आहे. मागील आठवड्यात ही मालिका टॉप टू मध्ये होती, पण या आठवड्यात तिला ते स्थान गमावं लागलं आहे. स्पर्धा वाढल्यामुळे या मालिकेला थोडा फटका बसलेला दिसत आहे. तर नंबर दोन वरती आहे तू हिरे माझा मितवा ही मालिका. या मालिकेला तीन पॉईंट नऊचा टी आर पी मिळाला आहे. आणि मित्रांनो, या मालिकेनं आपलं टॉप टू मधील स्थान कायम राखलं आहे. कथा आणि कलाकारांचा अभिनय प्रेक्षकांचा अजूनही प्रेक्षकांना अजूनही आवडत आहे. तर नंबर एक वरती आहे ठरलं तर मग ही मालिका. या मालिकेला चार पॉईंट सातचा टी आर पी मिळाला आहे. या मालिकेनं आपलं एक नंबरचं स्थान कायम ठेवलं आहे.
सध्या स्टार प्रवाहावर हीच मालिका सर्वात जास्त पाहिली जाते असं म्हणायला हरकत नाही. तर मित्रांनो, या सगळ्या मालिकांपैकी तुमची आवडती मालिका कोणती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.